तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. 2026चा पहिला ब्लॉग असेल. सर्वांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज 2 जानेवारी 2026 आपल्या ओम साई माई सेवा मंडळ कोपरखैरणे गाव आयोजित पदयात्रा सोहळा कोपरखैरणे ते श्री क्षेत्र शिर्डीचा आजचा दिवस आहे. आज पालखी निघणारे, आपले प्रस्थान होणार आहे शिर्डीला जायला. तर चला बघूया आजचा पालखी प्रस्थान सोहळा कसा होतो इथे. तर इकडे आपली आता पालखी सजवलेली आहे पूर्ण. बाबांचा फोटो सुद्धा मस्तपैकी सजवलेला आहे आणि या साईडला पण बघू शकता तुम्ही. तर या साईडला बघू शकता तुम्ही, सर्व साई भक्त आणि पदयात्री आहेत, म्हणजे आलेले आहेत आता सकाळीचे. ते फुलं सुट्टे करतायत बाबांच्या पालखी सोहळ्यासाठी. या साईडला सामान आहेत, त्या साईडला आपले ट्रक आहेत दोन. हा डीजेचा ट्रक आहे, या साईडला सामानाचा टेम्पो आणि अजून एक टेम्पो आहे. या साईडला रांगोलीवाली टीम पण आलेली आहे, जी रांगोळी काढणार आहे. आणि आपला चिंटू पण आलेला आहे आता इथे. मगाशी येऊन गेला, तर आता नाटकं करतो इकडे. तर गाईज, आता आपला पालखी प्रमुख आलेला आहे. लेटच आलाय, स्वतःच लेट आलाय. कुठं होते सर तुम्ही? कुठं होते सर? सर कुठं होते तुम्ही? एवढं लेट काय झालं? अरे फोन येत होता. आणि इथं उत्कर्ष आपला, उत्कर्ष सुद्धा आलेला आहे बॅग घेऊन. उत्कर्षनी बॅग आणले खूप महिनाभर चाललाय. तर गाईज, आता आल्या आल्या आपल्याला बापू भेटलाय. आता खाली उतरलो मंदिरात आणि आता डीजेच्या सेटअपच्या इथं येतो. तर तो पण पेन अमरापूरवरनं आलेला आहे. आणि या साईडला आपली गाडी रेडी आहे. ही सामानाची गाडी असेल, ही डीजेची गाडी असेल. आणि या साईडला सर्व तयारी चालू आहे आणि हळूहळू आपले साईबंधू यायला लागलेले आहेत सर्वजण. आणि या साईडला सामानसुद्धा आलेलं आहे. थोड्याच वेळात लोडिंग करून पालखी सोहळ्याचा. तर काही जिथं महाराजांनी असं आता प्रत्येकाला डोक्याला कपडा बांधायला चालू केला. इथं चिंटू बसलाय आता, मागं महाराज कपडा बांधतात. आणि या साईडला एवढी पोरं महाराजांनी डोक्याला कपडा बांधून तयार केलेली आहेत. आता सर्व पदयात्रींना हा भाग बाहेर राहिला आपला, प्रत्येक पदयात्रीला कपडा बांधला जाईल. तर आपल्या पालखीचे संस्थापक हरीशदादा पाटील हे तयार होऊन आलेले आहेत. मगातपासून तयारी करत होते. तर दादा आलेले आहेत मस्तपैकी. आता सर्वांची घाई होईल. मग कसं वाटतंय आज आपला वर्षानंतर सोहळा आलाय, कसं वाटतंय?
सालाबादप्रमाणे तशीच उत्साह आहे, तसाच आहे. सगळेजण आनंदात आहेत. यावेळी संख्या थोडी जास्त आहे, बघूया.
तर इकडे आता आपले पाण्याच्या बॉक्स लोडिंग करत आहेत सर्वजण. लाईन लावले एक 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 एक. आणि या साईडला टेम्पोमध्ये पाण्याचे बॉक्स लोड करत आहेत. तर काही इकडे आता आपली रांगोळी टीमसुद्धा ॲक्शन मोडमध्ये आले आणि त्यांनी रांगोळी काढायला चालू केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रांगोळी काढतात ते. तर इकडे रांगोळीचं काम झालेलं आहे पूर्ण आता.
तर काहीच आपल्या मंडळाचे अध्यक्ष आलेले आहेत प्रेमल नाना. तर कसे आहेत सर? आणि त्यांची पण गडबड चालू झाली आणि पोरांसाठी कोकम सरबत आणलंय आणि या साईडला रांगोळी पण काढून झालेली आहे, बघू शकता. गाईज, आपल्या आता पालखीची पूर्ण तयारी झालेली आहे आणि सर्व आपले मान्यवर आलेले आहेत व पालखीचे पदयात्री जे आहेत ते पण आलेले आहेत सर्वजण. आता थोड्याच वेळात आरती सुरू होईल.
सर्व साई भक्त येथे उपस्थित राहायचं.
झाली का लगेच पालखीला प्रस्थान होईल.
थोड्याच वेळात प्रस्थानापूर्वीची आपली बाबांची आरती सुरू होत आहे.
पुढचा कसा होतो.
ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की. ओम साई, ओम साई, ओम साई.
तर काय, आता आपली पालखी आली गावात शाखेजवळ, म्हणजे आपलं साईबाबाचं मंदिर आहे अजून एक, तिकडे आलेली आहे. इथली पालखी 5 जानेवारीला निघणार आहे, त्याचा पण ब्लॉग आपण टाकणार आहोत. आणि आता पालखी आली आपली.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. तर आता गावात मंदिरात भेट देण्याकरिता आपली पालखी आलेली आहे. पालखी मानाची साई माईची कोपरखैरणे ते शिर्डी पदयात्रा सोहळा 2026. पालखीचा प्रस्थान झालं. आता गावातल्या मंदिरात भेट द्यायला आलती पालखी. एक, एक. तर आपण आता आलोय आपल्या रांजणदेवीच्या मंदिरात, म्हणजे गावदेवीच्या मंदिरात आलोय. आणि इथं आपल्याला पालखी पण पोहोचलेली आहे. गावदेवीची भेट घेऊन आता पालखी पुढे प्रस्थान करणार आहे. तर आता आपण आलो आपल्या गावदेवीच्या मंदिरात. तर आपली रांजणदेवी माता आहे आणि आता पालखी आलेली आहे आपल्या देवीच्या भेटीला. जय. आता आपली बाबांची पालखी गावदेवीची भेट घेऊन निघालेली आहे प्रस्थानासाठी. तर गाईज, आता आपली पालखी पोचलेली आहे आपले भावी नगरसेवक कोपरखैरणे प्रभाग क्रमांक 11 ते शिरीष नाना पाटील यांच्या घराजवळ. आणि इथं नानी पण आहे आता. आणि तिकडं नानाचं ऑफिस आहे, नानाच्या घराजवळ आलेली आहे आपली पालखी. तर आता आपले मंडळाचे अध्यक्ष प्रेमल नाना यांच्या घराजवळ आपली साईबाबाची पालखी पोहोचलेली आहे आणि त्यांच्याकडून पण अल्पाहाराची व्यवस्था केलेली आहे.
तर आता आपली पालखी पोचलेली आहे कोपरखैरणे गावच्या कमानीजवळ आणि इथं अशी भव्य दिव्य रांगोळी काढली पालखी मानाची साई माईची 2026. तर आता पालखी प्रस्थान होत आहे, आपल्या गावातनं बाहेर निघत आहे आता पालखी. थोड्याच वेळात म्हणजे काहीच क्षणात आपली पालखी आता शिर्डीच्या दिशेने रवाना होणार आहे. तर गाईज आपली पालखी मानाची साई माईची ही शिर्डीकडे प्रस्थान झालेली आहे आपल्या गावातनं. तर आजचा पालखी सोहळा जर आवडला असेल सर्वांना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय साईनाथ.